नमस्कार बालमित्र हो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दहा, सोहमचा दिवस. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आईबाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो, शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो, आई बाबा, आजी आजोबांसोबत जेवतो, रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. आता काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायचे. पाहू कोण उत्तर सांगते. पहा, पहिला प्रश्न आहे, सोहम सकाळी उठून काय काय करतो? त्याचं उत्तर आहे पहा, सोहम सकाळी उठून दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो. आता प्रश्न दुसरा, सोहमला गोष्ट कोण सांगते? त्याचं उत्तर आहे, सोहमला गोष्ट आजी सांगते. प्रश्न तिसरा, सोहम कोणासोबत जेवतो? उत्तर आहे, सोहम आई बाबा, आजी आजोबांसोबत जेवतो. आता चौथा प्रश्न, सोहम कोणासोबत खेळायला जातो? उत्तर, सोहम मित्रांसोबत खेळायला जातो. प्रश्न पाचवा, सोहम कोणाकोणाला नमस्कार करतो? उत्तर आहे, सोहम आईबाबा व गुरुजनांना नमस्कार करतो. प्रश्न सहावा, तू दिवसभरात कोणती कामे करतोस? उत्तर, मी दिवसभरात दात घासतो, आंघोळ करतो, आईला मदत करतो, झाडांना पाणी घालतो अशी कामे करतो. अशा प्रकारचे प्रश्नांचा सराव घ्यावा. धन्यवाद बालमित्र हो.